नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC आणि अर्थात UPSC इथे आता जो मेन्स एक्झाम आहे त्यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आलेला आहे. तुम्हाला माहिती असेल UPSC किती वर्षापासून घेते, पण MPSC या वर्षापासून डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न घेऊन आली आणि यामध्ये जे मेन्सला 9 पेपर आहे पैकी 2 पेपर जे असतात ना ते ऑप्शनलचे आहे. मग आता ऑप्शनल जे आहे तर इथं विद्यार्थ्यांना ऑप्शनल निवडावा लागणार आहे. UPSCचा अभ्यास करणारा एक वर्ग आहे, त्या वर्गाला माहिती आहे की UPSC मधून ऑप्शनल निवडण्यासंदर्भातले निकष काय आहे. आता MPSC मध्ये हा वर्ग पहिल्यांदा 2025ची एक्झाम सामोरं जाणार आहे. सो इथे ऑप्शनल कसा निवडायचा, म्हणजे इथून पुढे तुम्हाला ऑप्शनलसाठी खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. का बरं घ्यावी लागणार आहे आणि असा प्रश्न का विचारला जातो की ऑप्शनल कसा निवडायचा, कोणता निवडायचा, काय निकष त्यासाठी असेल? कारण बाकीचे कंपल्सरी पेपर तुम्हाला माहिती असेल 9 पेपरपैकी 2 हे क्वालिफाईंग नेचरचे आहे, 7 पैकी 5 कंपल्सरी आहे, GSचे 4 आणि SA रायटिंगचा 1 असतो आणि 2 तुमचे ऑप्शनलचे पेपर आहे. म्हणजे एक सब्जेक्ट निवडायचा असतो, त्याचे 2 पेपर होतात. जसं की मी जॉग्रफी घेतला तर जॉग्रफी पेपर 1, पेपर 2 आणि प्रत्येक पेपर हा 250 मार्कांचा आहे. जॉग्रफी असं घेतला ऑप्शनल किंवा ऑप्शनलचं वेटेज जवळपास 500 मार्कांचा आहे. 1750 पैकी 500 मार्क आपण जर विचार केला तर साधारणतः तुम्हाला इथे पर्सेंटेजनुसार तुम्ही जर केला तर एक 25-30% वेटेज ह्या विषयाचं आहे. सो इथे अभ्यास करताना तुम्हाला खूप काळजीपूर्वक अभ्यास करावा लागेल. पण त्याच्या अगोदर महत्त्वाचं काय की कोणता विषय मी ऑप्शन म्हणून निवडावा याचा विचार तुम्हाला करावा लागणार आहे. सो ऑप्शनल निवडण्यासंदर्भात मी जे मुद्दे तुम्हाला सांगतोय हे मुद्दे नीट समजून घ्या. अपकमिंग राज्यसेवेतनं ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप ए ग्रुप बी चे जे पदं मिळवायची, ज्यामध्ये नॉमिनेटेड किंवा ऐकलेले पद आहेत, तसं राज्यसेवेतनं 36 पदांची निवड होते. त्यापैकी उपजिल्हाधिकारी, DYSP, तहसीलदार, नायब तहसीलदार, शिक्षणाधिकारी, BDO, उपशिक्षणाधिकारी असे भरपूर सारे पोस्ट आहे. SC ST जर नाम परिचित आहे, राज्य कर आयुक्त. सो यासाठी तुम्हाला इथे मी तुम्हाला काही पॉईंट सांगणार आहे जे की 7 महत्त्वाचे पॉईंट. हे 7 महत्त्वाचे पॉईंट तुम्ही नीट समजून घ्या, याच्यावर तुम्ही नीट ॲनालिसिस करा. बघा, युद्ध लढण्याच्या अगोदर तुम्ही जास्तीत जास्त तयारी केली आणि ते शस्त्र जर तुम्ही वापरण्यात पारंगत झालात तर युद्धामध्ये जी तुमची 100% होणार आहे. तसं इथे ऑप्शनल तुम्ही जर प्रॉपर निवडला तर ऑप्शनलचे मार्क तुम्हाला स्कोअरमध्ये रिफ्लेक्ट होतील. मार्क तुमचे तुम्हाला MPSC मधनं प्रायोरिटीवरती तुम्हाला जी पोस्ट हवी ती मिळवण्यासाठी मदत करतील. सो आत्ता ऑप्शनल निवडताना हे मुद्दे लक्षात घ्या. मी मेजर मुद्दे तुमच्यासमोर 7 मांडणार आहे. याच्या पलीकडे काही मुद्दे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हे मुद्दे तुम्हाला पटले तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
ॲटलिस्ट व्हिडिओ लाईक करा, मला कळेल की तुम्हाला मुद्दे कळालेले आहे. ओके, सो जाऊया आपण त्या मुद्द्याकडे. हां, आता तिकडे हे मुद्दे निवड कशी करावी हे समजलं, मुद्दे समजले की तुम्हाला ऑप्शनल निवडणे सोयीचं होईल, सोपं होईल. मी असं म्हणणार नाही फायनल होईल, सोपं होईल. परत काही निकष काहींचे असतात नाही का. सो बघूया आपण आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की Ignite अकॅडमीकडनं तुम्हाला पुणे, संभाजीनगर आणि नाशिक ह्या तिन्ही ब्रांचेसला ऑफलाईन बॅचेस पण आपल्या चालू झालेल्या आहेत. सो तुम्ही इन्क्वायरी करू शकता, भेटू शकता, कॉल पण करू शकता या नंबरला. आणि ऑनलाईनच्या पण बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. ऑनलाईनमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना आम्ही ऑप्शनलचे सब्जेक्ट पण देतोय, प्लस GS पण असणार आहे, म्हणजे टू the point आहे. रायटिंगचं स्किल डेव्हलप करण्याबाबत पण माझे व्हिडिओ येणार आहे, त्याचे पण तुम्हाला बारकावे मी सांगणार आहे. सो तुम्ही जर इच्छुक असाल तर बॅच जॉईन करू शकता किंवा कॉल करू शकता. आणि ह्या बारीक बारीक गोष्टी असतात जे की अनुभवातून आम्ही बोलतो, हे सगळं ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. आणि दररोज 1-2 व्हिडिओ माझे अनालिसिसचे असतात MPSC वरती आणि हे अभ्यासपूर्व असतात. सो नक्की ते व्हिडिओ पण बघत चला. ओके, आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. हे ऑनलाईनच्या आणि ऑफलाईनच्या बॅचेस अवेलेबल आहे. प्रत्येक विषयाला फॅकल्टी वेगवेगळी आहे आणि तुम्हाला बॅचेस Ignite अकॅडमीच्या जर घ्यायच्या असेल तर तुम्ही हा कोड वापरू शकता BG10 नावाचा. माझंच नाव आहे बापू गायकवाड. BG10 नावाचा कोड जर वापरला तर तुम्हाला ॲपवरनं कोणती बॅच घेताना स्पेशल डिस्काउंट माझ्या नावाचा मिळणार आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. पहिला मुद्दा आहे बघा, निकष काय आहेत. तर पहिला मुद्दा काय, शैक्षणिक पार्श्वभूमी, ज्याला आपण अकॅडमिक बॅकग्राऊंड म्हणतो. तुमचं अकॅडमिक बॅकग्राऊंड काय आहे ना, हे पण खूप महत्वाचं आहे. उदाहरणार्थ मी आर्ट फॅकल्टीचा विद्यार्थी आहे, आर्टमधनं माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. मग आर्ट घेतलं असेल तर माझ्याकडे कोणते विषय होते आर्टला? हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, जॉग्रफी असेल, बरोबर आहे, माझे आर्टचे विषय होते. जर मी सायन्समधून बॅकग्राऊंड आहे माझं, तर सायन्समध्ये माझे विषय कोणते होते? सायन्सचेच विषय, म्हणजे केमिस्ट्री असेल, झुलॉजी असेल, बॉटनी असेल. मी जर कॉमर्सचा विद्यार्थी असेल तर अकाउंटचा विषय माझा कदाचित असू शकतो. सो तुम्ही सायन्सला का गेले, तुम्ही आर्टला का गेले, तुम्ही लॉला का गेले, तुम्ही इंजिनिअरिंगला का गेले, इंजिनिअरिंगच्या बऱ्याच फील्डमध्ये का गेलेत? सो आपली आवड जशी आपण शिकत गेलो त्या विषयामध्ये आवड निर्माण झाली आणि विषयाची आवड आणि मार्केटमध्ये असलेले व्हॅल्यू आणि आपल्याला सजेस्टर जे असतं त्यांनी सांगितलं, त्यामुळे आपण त्या डिग्रीकडे गेलो होतो. अर्थात आपल्याला तो विषय पण आवडत होता, हा निकष त्याच्यामध्ये होताच, म्हणून आपण तिकडे गेलो. पण असं नाही की जन्मजात विद्यार्थी आला आणि सगळे आर्ट फॅकल्टीकडे गेले, सगळे कॉमर्सकडे गेले, सगळे सायन्सकडे गेले, असं नाही झालेलं. सो जन्मतः जसं तुम्ही डेव्हलप करता स्वतःला त्या त्या विषयामध्ये, तसं तुमच्यामध्ये डेव्हलपमेंट तुम्हाला जाणवते, तुमचा इंटरेस्ट निर्माण होतो. सो तुमची पार्श्वभूमी काय, आता मी एवढ्या एकाच गोष्टीवर ठरवा असं म्हणतो का? नाही, सगळे मुद्दे शेवटपर्यंत ऐका. मला तुम्ही असं म्हणणार का सर मी सायन्स फील्डचा आहे, मग मी काय करतो सर सायन्स विषय किंवा झुलॉजी विषय, बॉटनी विषय किंवा मॅथ हाच घेतो मी ऑप्शनल? नाही, सगळ्यांचा विचार शेवटपर्यंत करा, हे सगळे मुद्दे विचार करा आणि सगळ्या मुद्द्यांचा विचार करून व्यवस्थित एका नोटबुकवरती तुमचे विचार रिफ्लेक्ट होऊ द्या, मांडा. भले त्याला एखाद दोन दिवस जास्त लागेल, लागू द्यात, पण एकदा ऑप्शन निवडला की परत मागे पाहायचं नाही, त्याच्यावरती काम करायला चालू करायचं आहे. ओके, मग पार्श्वभूमी तुमची जी काय असेल, म्हणजे तुम्ही बॅकग्राऊंड तुमचा आर्ट फॅकल्टीचा आहे म्हणून आर्टचाच विषय घ्यावा असं अजिबात नाही, सायन्सचे आज सायन्सच घ्या असं अजिबात नाही. MPSC UPSC पण सांगते अशी तुम्हाला आर्ट नाहीच आहे. तुमचं बॅकग्राऊंड काही असू दे, तुम्ही कोणताही ऑप्शन घेऊ शकता. आता मी सायन्समध्ये शिकलेलो आहे आणि 12वीपर्यंतच मला जॉग्रफी होतं, सायन्सला नव्हतं मला, पण मग मी मात्र जॉग्रफी शिकवतो, माझी आवड आहे, कन्सेप्ट मला नंतर कळायला लागला, कन्सेप्ट मला बेसिक चांगलं झालं माझं फाउंडेशन, त्यामुळे मला जॉग्रफी शिकायला अजून आवडलं, म्हणून मी शिकवतो पण आणि वाचतो पण, मला आवड पण आहे. बरोबर, हे समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. म्हणजे मी बॅकग्राऊंडमधून सायन्सचा म्हणून सायन्सचा विषय घेतला असं अजिबात नाही. सो तुम्हाला चॉईस आहे, तुम्ही निवडायला हरकत नाही. सो एक बॅकग्राऊंड महत्वाचं आहे का, कारण तुम्ही जर त्या विषयामध्ये ग्रॅज्युएशन केलं असेल तर कधी कधी असं असतं की तुमच्या बेसिक कन्सेप्ट खूप चांगले असतात, तुम्ही त्या विषयावरती बोलतात, व्यक्त होतात, विचार मांडतात, लिहू शकतात, नाही का. समाजामध्ये किंवा आता सध्या करंट न्यूज काय चालू आहे त्या विषयाची, त्या विषयासंदर्भात तुम्ही बोलू शकता किंवा माहिती अपडेट ठेवतात तुम्ही. सो पार्श्वभूमी हा एक पहिला मुद्दा आहे. दुसऱ्या मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. दुसरं, तुमची आवड, त्याला आपण इंटरेस्ट आणि अंडरस्टँडिंग. आता पहिल्या मुद्द्याशी निगडीतच हा दुसरा मुद्दा आहे की तुमची पार्श्वभूमी ती का होती, कारण तुमची आवड त्या विषयामध्ये होते, तुमचा इंटरेस्ट होता, त्या विषयाची डेप्थ तुम्हाला माहिती होती, त्या विषयाच्या बेसिक बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहिती होत्या. सो मग हाही विचार केला गेला पाहिजे की तो विषयामध्ये म्हणजे आवड किती. आता आवड का, कारण ऑप्शनल वाचायचं आहे तुम्हाला, 500 मार्कांचा आहे, त्याला वाचण्यासाठी भरपूर रेफरन्सेस मटेरियल वाचावं लागणार आहे, आणि मग एवढे रेफरन्सेस वाचायचे म्हटलं तर आवड पण पाहिजे. ज्या व्यक्ती आपल्याला आवडतात त्यांच्याशी टाइम स्पेंड करायला आवडतो, टाइम कळत पण नाही आपल्याला, किती वेळ सांगा जर मी त्यांच्यावर राहू शकतो, गप्पा गोष्टी मारू शकतो, अगदी तसंच आहे. त्या विषयात आवड असेल तर त्या विषयाला तुम्ही कधीच कंटाळणार नाही. त्या विषयाचे खूप जास्त रेफरन्स मटेरियल जरी असेल तर तुम्ही वाचू शकता. सो आवड, नाही तर मग तुम्ही डायरेक्ट ह्याच गोष्टीवरती पडून राहू नका, फक्त माझी आवड आहे, मला आवडतो म्हणून मी हा विषय निवडला. पुढचे मुद्दे पण ऐकले पाहिजेत ना, सगळे मुद्दे कन्सिडर करूनच पुढे जायचं आहे. असं अजिबात करू नका की आवड आहे म्हणून घेऊन टाकला, नाही, अजून पुढे आहे ना, टॉपिक आहेत ना त्याच्यामध्ये. सो आवड हा त्यातला एक मुद्दा आहे, प्रमुख म्हणणार नाही, पण त्यातला एक मुद्दा आवड आहे. सो तुम्हाला कदाचित तासन तास वाचावं लागणार आहे, कन्सेप्ट समजून घ्यावं लागणार आहे, कदाचित तुम्हाला रेफरन्स मटेरियल जास्त वाचावं लागणार आहे, कदाचित तुम्हाला नोट्स काढावं लागणार आहे. सो हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, तुमची आवड असणं, इंटरेस्ट किंवा तुमचं अंडरस्टँडिंग त्या विषयामधलं. पुढचा महत्त्वाचा आहे की पूर्व आणि मुख्य परीक्षेला मदत करणारा विषय. मी याला थोडासा स्टार करून ठेवतो. आता याला मी थोडा असं म्हणू शकतो की हा थोडा प्रमुख मुद्दा आहे. का? कारण बघा, तुम्ही जेव्हा पूर्व परीक्षा बघितली, पूर्व परीक्षेला तुम्हाला 2 पेपर असतात, एक GS आणि एक CSATचा असतो. GS म्हणजे सब्जेक्ट्स आहे ना, ते कोणते कोणते बरं तुम्हाला माहिती ना, history, geography, polity, economics, science, environment, current, हे विषय प्रिलिमला आहे. ह्याच विषयापैकी एक विषय जर मी ऑप्शनल घेतला तर तो प्रिलिमला तर होताच होता, मेन्सला पण GSचे पेपर आहे 4, पॉलिटी आहे, हिस्ट्री जॉग्रफी आहे, इकॉनॉमिक सायन्स आहे, एथिक्स इंटिग्रिटी आहे. म्हणजे प्रिलिमचे पेपरचे सब्जेक्ट हे मेन्सच्या पेपरच्या सब्जेक्टमध्ये ओव्हरलॅप होतात किंवा सेम सब्जेक्ट आहे. पण मला सांगा, प्रिलिमचा अभ्यास करताना ह्या सब्जेक्टचा तुम्ही अभ्यास करणार आहात, मेन्सचा करताना पण कंपल्सरी ह्या सब्जेक्टचा अभ्यास करावाच लागणार आहे. मग यापैकीच एक सब्जेक्ट जर मी घेतला ऑप्शनलला तर तुमचं काम अजून सोपं होणार आहे, बरोबर की नाही? आता तुम्ही जर सपोज वेगळा विषय घेतला, मी सपोज घेतला की सर मी वेगळा विषय घेतो, बॉटनी घेऊन टाकला, झुलॉजी घेतला किंवा केमिस्ट्री घेतला. आता हा विषय प्रिलिमला मेन्सला सायन्स विषय आहे, पण या टॉपिकवरती आलेले प्रश्न आणि याचा अभ्यास, याचा आवाका प्रिलिमला मेन्सला एवढा नाही आहे ना, तुम्हाला त्या विषयासाठी वेगळा स्पेशल अभ्यास करावा लागणार आहे, लक्षात घ्या. मग एवढा विषयासाठी म्हणजे 500 मार्कांचा वेगळा डायरेक्ट सब्जेक्ट ज्याचा प्रिलिमला आणि मेन्सला काही संबंध नाही असा जर विषय घेतला तर मग तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. सो हा पण महत्त्वाचा आणि त्यातल्यात मी स्टार करून ठेवला मुद्दा आहे की प्रिलिमला आणि मेन्सला जो विषय तुम्हाला सपोर्ट करतो तो विषय घेतलेला कधीही बेटर राहील. मी स्टार करून ठेवला मुद्दा. सो तो विषय मी तुम्हाला हायलाइट करेल की हा मुद्दा महत्त्वाचा आहे, तो विषय तुम्ही घ्यावा. परत पुढे घेऊन जातो की त्या विषयाचे स्वरूप आणि व्याप्ती पण लक्षात घ्या. आता मी याला थोडंसं असं जर म्हटलं की याचा सिलेबस तुम्ही जर एकदा चेक केला तुमच्या लक्षात येईल. बघा, ऑप्शनचे सगळे सिलेबस त्यांनी दिला आहे MPSCच्या वेबसाईटला, MPSC वेबसाईटला सगळा सिलेबस त्यांनी दिलेला आहे. मग ह्या विषयाचा सिलेबस एकदा चेक करा. दुसरं सिलेबस बरोबर तुम्हाला काय सांगेल, MPSCचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आता आत्तापर्यंत झालेलेच नाहीये, पहिल्यांदाच होणार आहे, पण तुम्ही याला जोडी काय करू शकता, UPSCला घेऊ शकता. कारण तुम्हाला माहिती आहे की MPSCला डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न का आलेला आहे की महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना सुद्धा केंद्रामध्ये म्हणजे UPSC सोपी जावी, UPSCला पण त्यांनी जावं, याच्यासाठीच तर हे डिस्क्रिप्टिव्ह केलं आहे. म्हणजे याचा अर्थ UPSCचा सिलेबस आणि MPSC syllabus काही लेवलवरती सेम आहे. सो प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर तुम्ही UPSCच्या पण बघू शकता, त्या लेवलचेच प्रश्न तुम्हाला येणार आहे. सो विषय जो पण तुम्ही घेतला, उदाहरणार्थ मी विचार करतोय जॉग्रफी घेण्याचा, बरोबर आहे. आता माझा विषय असल्यामुळे मी जॉग्रफीवरती जरा पटपट घसरत जाईल. <laughs> ओके, सो जॉग्रफी घेतला तर मी काय केलं, मग जॉग्रफीचा सिलेबस एकदा चेक केला, जॉग्रफीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जे की UPSCने विचारलेले आहेत ते चेक केले.
आणि मग बघितलं की मला जॉग्रफी वाचताना किती डेप्थपर्यंत वाचावं लागणार आहे, प्रिलिमला काय डेप्थ आहे, मेन्सला काय डेप्थ आहे आणि ऑप्शनला काय डेप्थपर्यंत तो विषय घेऊन जावा लागणार आहे. बघा, म्हणजे आता मी बरोबर टप्प्याटप्प्याने चाललेलो आहे, डेप्थ मी समजून घेतली, विषयाची व्याप्ती मला किती वाचावं लागणार आहे, कोणते पुस्तकं वाचावं लागणार आहे, काय डेप्थपर्यंत काय टॉपिक वाचावं लागणार आहे, करंटमध्ये काय येऊ शकतं, हा सगळा व्यवस्थित विचार केला आणि मग मी अजून ठरवत चाललो की हा मग मी हा विषय निवडू शकतो, कारण ह्या विषयाची एवढी व्याप्ती मला जमेल, माझा आवड आहे, माझी पार्श्वभूमी होती, माझी आवड पण आहे, नाही का. आणि मला ह्या विषयामध्ये काय म्हटलं पाठीमागचा विषय की या विषयामध्ये मला मुख्य आणि प्रिलिमला मदत करणारा पण विषय आहे. ओके, म्हणजे मी काय केलं, व्याप्ती समजून घेतली. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे की भाषा माध्यमनुसार विषयाचे उपलब्ध मटेरियल्स. आता हा पण मुद्दा महत्वाचा आहे. आता हे सगळे चार मुद्दे तुम्ही बघितले, याच्यावर आधारित तुमचं थोडं फिक्स होत चाललंय. आणि निवडताना तुम्ही घेताना 3 सब्जेक्ट घ्या की सर मला प्रायोरिटी हा जॉग्रफी आहे, सेकंड माझा हिस्ट्री आहे, थर्ड माझा मॅथमॅटिक्स आहे, जे तुम्हाला वाटतं बरोबर, तुम्हाला वाटतं, मी उदाहरण सांगितलं. मग त्याच्यानुसार प्रायोरिटीनुसार मग तुम्हाला 3 पैकी एक ठेवायचा, दोन ठेवायचे, एक कॅन्सल करायचा, की ह्या मुद्द्यामुळे मी एक कॅन्सल केला, 2 ठेवले, 2 पैकी मग फायनल करायचं मला की कोणत्याला जास्त मार्क पडणार आहे. आपण पुढे सांगतो मी तुम्हाला, काही मुद्दे अजून ऍड होणार आहे. तो माध्यमनुसार विषयाचं उपलब्ध मटेरियल बघा, मार्केटमध्ये ना इंग्लिश आणि हिंदीमध्ये मटेरियल खूप जास्त अवेलेबल आहे. आता MPSC चालू झाल्यामुळे MPSCचं मराठीचं मटेरियल पण मार्केटमध्ये अवेलेबल होणार आहे, पण तुलनेने इंग्लिशचं जास्त आहे. पण इंग्लिशचं जास्त आहे म्हणजे याचा अर्थ असा होत नाही की इंग्लिश माध्यम निवडूनच मी जास्त मार्क पाडू शकतो, असं नाही. मराठी माध्यम घेणारे पण बरेचसे UPSC crack करणारे विद्यार्थी आहे, जसं की अन्सार शेख यांनी हिंदीमध्ये दिली होती महाराष्ट्रीयने, अशी बरेचशी उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. सो मराठीमध्ये पण घेऊन तुम्ही MPSC crack करू शकता. आणि असंही MPSCला मराठी कॅन्डिडेट पाहिजे, कारण MPSCने बघा तुम्हाला ऑप्शन देताना मराठी इंग्लिश दोनच माध्यमचे ऑप्शन दिलेले आहेत. ओके, सो इथे तुम्हाला मराठीत लिहिलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही आहे. माध्यमनुसार मटेरियल अवेलेबल किती चेक करावं लागेल. आता मराठीमध्ये घेतलं तर मटेरियल तुलनेने म्हणतो मी तुम्हाला, मटेरियल अवेलेबलच नाही असं नाही, तुलनेने इंग्लिशचं थोडं जास्त आहे, मराठीचं त्याच्या खालोखाल आहे, पण उपलब्धच नाही असा शब्द मी वापरतच नाहीये. सो हा मुद्दा महत्वाचा आहे, मटेरियल आहे अवेलेबल तुलनेने फक्त. सो म्हणजे तुम्हाला ह्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी किंवा चांगला स्कोर आणण्यासाठी मटेरियल मात्र मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि इग्नाइटचं पण मटेरियल अवेलेबल होत आहे, Ignite पण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, काळजी करू नका. सो इग्नाइटचे बुक्स पण येतील, आता सगळेच बुक्स मार्केटमध्ये येणारच आहे, कारण पहिलंच वर्ष आहे. सो Ignite पण यावरती काम करत आहे. काही दिवसात तुम्हाला ऑप्शनचे बुक्स पण आमचे बघायला मिळतील, टेस्ट सिरीज पण बघायला मिळतील, answer writing skill, model answer काय असतं ते पण तुम्हाला बघायला मिळेल. ते सगळं आमची टीम बरोबर क्रिएट करते आणि ऑप्शनलचे सब्जेक्ट पण तुम्हाला अवेलेबल होत आहे. ओके, सो भाषा माध्यमनुसार विषयाचं उपलब्ध मटेरियल एकदा बघणं गरजेचं आहे, त्यानुसार विचार करायचा आहे. सहावा मुद्दा आहे की उपलब्ध मार्गदर्शक. आता सपोज तुम्ही झुलॉजी घेतला, झुलॉजीचे मार्गदर्शक तुम्हाला रेअर आहे, फार कमी मिळतील. सपोज तुम्ही एखादा टॉपिक घेतला, अकाउंटंट घेतला, फार कमी आहेत. सपोज तुम्ही एखादा टॉपिक झुलॉजी घेतला, बॉटनी घेतला, केमिस्ट्री घेतला किंवा इतर विषय, लॉचा घेतला एखादा विषय, इंजिनिअरिंगचा एखादा विषय घेतला, तर तुम्हाला हे जास्त मिळणारच नाही मार्गदर्शक. सो मार्गदर्शक पण तुम्हाला लागेल ना, की मार्गदर्शकाची भूमिका काय, की तुम्ही जे करतात ना, हा बरोबर करतोय सर, मी सांगा बरोबर, अरे बरोबर चाललाय, आता थोडंसं इथे चूक झालेली, एवढं कर, म्हणजे सांगितलं की तुम्हाला कॉन्फिडन्स वाढतो ना. कोणतरी सांगतं ना की यस तू राईट वेनी आहे, तू बरोबर चाललेला आहे, सो अजून कॉन्फिडन्स बिल्डअप होतो. पण तुम्ही करताय कधी कधी, यार मी करतो तर आहे, पण हे बरोबर आहे की चुकीचं आहे, याला स्कोर वाढेल का माझा, हे लिहिलं बरोबर आहे का, याची भीती मनामध्ये असते. सो तुमच्या आजूबाजूला मार्गदर्शक पण एकदा चेक करा. आता Ignite Academy तुम्हाला ऑप्शनल भरपूर सारे मिळणार आहे. सोशोलॉजी आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटी आहे, नंतर इकॉनॉमिक्स पण आहे, हिस्ट्री पण आहे. हे सगळे ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. जे मुद्द्याने तुम्हाला घेऊन चालू हे सगळे ऑप्शन आम्ही पण उपलब्ध ठेवलेले आहे, काळजी करू नका. सो मार्गदर्शक उपलब्ध महत्वाचा आहे. दुसरं काय, ट्रेंड कुठे चाललाय सध्या मार्केटचा, म्हणजे सातवा मुद्दा खूप महत्वाचा आहे. मागील परीक्षांचा निकाल काय आहे आणि ट्रेंड काय. आता MPSCचा तर निकाल आता डिस्क्रिप्टिव्हचा नाहीच आहे, पण इथे मी तुम्हाला मुद्दा सांगतो तो म्हणजे UPSCचा सध्याचा ट्रेंड काय आहे. UPSC मध्ये कोणता विषय घेऊन विद्यार्थी क्वालिफाईड झालेले आहेत, सिलेक्ट झालेले, निवड झालेली आहे. आता यामध्ये तुम्हाला बघा, जनरली पॉलिटी हा विषय खूप आणि खूप चालतो, त्यानंतर जॉग्रफी चालतो, त्यानंतर हिस्ट्री पण चालतो, फार कमी प्रमाणामध्ये इकॉनॉमिक्स पण चालतो, त्यानंतर सोशोलॉजी पण आता खूप जास्त प्रमाणामध्ये चाललेला आहे, तो पण तुम्ही घेऊ शकता, बरोबर आहे. यासारखे ट्रेंडिंग विषय आहेत की ज्या विषयामध्ये ऑप्शनल घेणारे विद्यार्थ्यांची संख्या पण जास्त आहे, ऑप्शनल घेऊन सिलेक्ट होणारे विद्यार्थ्यांची संख्या आहे, तो ऑप्शनल घेऊन खूप जास्त मार्क मिळवणारे पण विद्यार्थी आहेत. कारण त्या विद्यार्थ्याची त्या सब्जेक्टची व्याप्ती थोडी कमी असते, तो टू the point लिहिता येतो, बरोबर ना, त्याचे मटेरियल अवेलेबल आहे, मार्गदर्शक अवेलेबल आहे, नाही का. सो त्याच्यासाठी तुम्ही तो विषय निवडला पाहिजे जो ट्रेंडिंगमध्ये आहे, सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे तो विषय तुम्ही घेतला पाहिजे, बरोबर. अजून याच्यामध्ये आता हे सगळं करत असताना हे 7 मुद्दे तुम्ही लक्षात घेतले. आता यामध्ये हे सगळं करत असताना अजून मी तुम्हाला सजेस्ट करत, हे सगळं झालं बाबा ठीक आहे, माझं सगळं सगळं ओके ओके. यामध्ये तुम्ही स्वतः अजून काय प्रॅक्टिस करू शकता, स्वतः रायटिंग स्किल बघा, रायटिंग म्हणजे तुम्ही तो विषय स्वतःच्या भाषेमध्ये किती चांगला राईटअप करू शकता, रायटिंग स्किल तुमचं त्या विषयामध्ये किती चांगलं आहे. एखादा म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही घेतले 3 विषय घेतले, सर माझा विषय पॉलिटी, दुसरा मला घ्यायचा आहे जॉग्रफी आणि तिसरा मला घ्यायचा सोशिओलॉजी. सर याच्यामध्ये माझा फायनल होत नाही आहे. जवळपास असं समजूया की मी आता दोघांमध्येच फायनल करायचं, मला जॉग्रफी आणि सोशिओलॉजीमध्ये फायनल करायचं आहे सर, आणि मला दोघांचे पॉईंट जवळपास सारखेच येत आहे, काय करू सर सांगा ना. अशाच काय करू शकतो आपण, मी काम करणार काय, एक काम करा, याचा एक प्रश्न घ्या, याचा एक प्रश्न घ्या, हे दोघांचे प्रश्न त्याचे उत्तर तुम्ही लिहून दाखवा आणि तुम्ही स्वतः कोणत्या विषयामध्ये प्रेझेंटेशन स्किल तुमचं चांगलं आहे, प्रेझेंट पण करायचं आहे ना, मग प्रेझेंटेशन स्किल तुमचं कसं चांगलं आहे, तुम्ही तुमची थॉट प्रोसेस काय आहे, तुमचं तिथे रिअरेंज करताना स्टार्ट, मिडल आणि एंडला काय लिहितात, डायग्रामॅटिकली काही शो करतात का तुम्ही, इमेज काही आहे का तुमच्या तिथे, बरोबर की नाही. म्हणजे तुमचं सगळं म्हणजे त्या विषयाचा डेप्थ काय आहे, विषय कसा चांगला मांडू शकतात, हे सगळं एकदा तुमच्या लक्षात येईल रायटिंग करून. मग तुमच्या लक्षात येईल की ह्या दोघांपैकी मला हा एक फायनल करायचा आहे. दुसरं, या दोघांमध्ये तुम्हाला अजून एक प्रश्न असा पडतो की सर माध्यम कोणतं निवडावा, म्हणजे इंग्लिश घ्यावा की मराठी घ्यावा. हे जरी वाटत असेल तर तुम्ही सेम करू शकता, इथे एक प्रश्न घेऊ शकता, इथे एक प्रश्न घेऊ शकता आणि या प्रश्नांचं उत्तर तुम्ही एकदा मराठीमध्ये लिहा आणि एकदा इंग्लिशमध्ये लिहू शकता. आणि मग जो तुमचा गायडन्स करणारा कोणी असेल त्याला जाऊन भेटा आणि सांगा की सर दोन्ही उत्तरं सेम प्रश्न आहे, इंग्लिश आणि मराठीमध्ये लिहिले मी, चेक करून मला सांगा की माझं प्रेझेंटेशन स्किल कोणत्या माध्यममध्ये चांगलं आहे. हे जर चेक केलं तुम्हाला लगेच म्हणजे थोडं कन्फ्युजन होईल, पण असे 2-3 प्रश्न लिहून बघा की तुम्हालाच कळेल की हा काय हरकत नाही, उगाच बाऊ नाही करायचं, मला इंग्लिशच पाहिजे, मी मराठीत चांगलं प्रेझेंट करू शकतो तर कशाला उगाच मी इंग्लिशचा बाऊ करतोय. विनाकारण मला त्या इंग्लिशसाठी अजून मेहनत घ्यावी लागणार आहे, व्होकॅबसाठी मेहनत घ्यावी लागेल तुम्हाला, बरोबर की नाही. मग ते उगाच बाऊ कशाला करायचं इंग्लिशचा. जर मला मराठीत चांगलं जमतंय, माझं प्रेझेंटेशन चांगलं आहे आणि मला सांगणारे पण 2-3 गायडन्स आहेत ते पण सांगतात की काही हरकत नाही, तू मराठीमध्ये प्रेझेंट करू शकतो. बघा तुमचं प्रेझेंटेशन चांगलं असावं, वे ऑफ म्हणजे माध्यम कोणतंही असू देत नाही. MPSC असं म्हणते का इंग्लिशमध्ये घेतलं तुम्ही तर तुम्हाला आम्ही जास्त मार्क देऊ, त्याला आम्ही ग्रेस मार्क देऊ, त्याचा आम्ही विचार, असं म्हणते का MPSC? नाही. तुमचं त्या विषयातलं प्रेझेंटेशन चांगलं असावं, टू the point असावं. MPSCने आता रायटिंग स्किल कसं डेव्हलप करायचं पुढचा व्हिडिओ माझा असेल, पण MPSC असं म्हणणंच नाही आहे की इंग्लिशच्या माध्यमाला आम्ही जास्त वेटेज, असं नाही आहे. कारण तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेला सर्व्हिस द्यायची असेल तर महाराष्ट्राच्या जनतेचं माध्यम मराठीच आहे, ती भाषा तुम्हाला समजतंय ना सर्व्हिस देताना, मग that's okay. So हे मुद्दे तुम्ही रायटिंग स्किल डेव्हलप करण्याबाबत पुढचा व्हिडिओ मी घेतो, पण तुम्ही स्वतः सध्या याच्यावरती पण विचार करू शकतात माध्यम निवडताना. सो असे माझे 7 मुद्दे आहेत. पहिला मुद्दा तुम्हाला मी सांगितला, कोणता? तुमची अकॅडमिक पार्श्वभूमी काय आहे. दुसरा मुद्दा मी तुम्हाला सांगितला की त्या विषयाची आवड, इंटरेस्ट, अंडरस्टँडिंग कसं आहे. तिसरा मुद्दा तुम्हाला मी सांगितला की सध्या ट्रेंडिंग काय चालू आहे. चौथा मुद्दा मी तुम्हाला सांगितलं की त्या विषयाचं उपलब्ध मटेरियल काय आहे. पाचवा मुद्दा, त्या विषयाचे मार्गदर्शक किती अवेलेबल आहे. सहावा मुद्दा की तुम्हाला त्या विषयाचं स्वरूप आणि व्याप्ती माहिती असणं गरजेचं आहे. आणि सातवा मुद्दा मी तुम्हाला सांगितला की मागील उपलब्ध मार्गदर्शक हा प्रिलिम आणि मेन्सला तुम्हाला हा सब्जेक्ट किती मदत करतो. असे 7 मुद्दे मी तुम्हाला सांगितले. ओके, ओघामध्ये 7 मुद्दे मी सिरियली सांगितले तुम्हाला. सो याच्या पलीकडे पण काही मुद्दे असू शकतात जे की मायनर आहे, असू शकतात, कदाचित मेजर किंवा मायनर पण असू शकतात, तुमच्यासाठी वेगळे असू शकतात. पण हे 7 मुद्दे जर तुम्ही विशेष करून लक्षात घेतले आणि याच्यावर तुम्ही फायनल तुमचा ऑप्शन ठरवला तर पुढच्या वर्षासाठी तुम्हाला ऑप्शनलची तयारी करताना सोपं जाईल. कारण तुम्ही आता ज्या वर्षात आहात MPSC किंवा UPSCचा अभ्यास करायला तुम्हाला एक वर्ष घ्यावाच लागतो, कारण डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, रिटर्न स्किल डेव्हलप करावं लागतो तुम्हाला. सो तुम्हाला एक वर्ष लागेल, पण पहिली सुरुवात करताना मात्र ऑप्शन फायनल करा, मेन्सचा अभ्यास पहिले करा आणि मग प्रिलिमकडे शिफ्ट व्हायला हरकत नाही. असे 7 मुद्दे, ह्या 7 मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जाताना परत एकदा सांगतो, BG10 नावाचा कोड वापरून तुम्ही Ignite अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवरती कोणतीही बॅच डिस्काउंटमध्ये घेऊ शकता. हा माझाच कोड आहे, बापू गायकवाड नावाचा कोड आहे, BG10 नावाचा डिस्काउंट तुम्ही घेऊ शकता. MPSCच्या बॅचेस पण चालू आहे, UPSCच्या पण चालू आहे, ऑफलाईन पण आहे, पुण्याला, नाशिकला, छत्रपती संभाजीनगरला अवेलेबल आहे. तुम्ही कॉल करून लोकेशनची माहिती घेऊ शकता, कॉल करून बॅचेसची माहिती घेऊ शकता. सगळ्या विषयांचे सेपरेट सेपरेट फॅकल्टी अवेलेबल आहे, तुम्हाला मेंटोरिंग करायला अवेलेबल आहे, ऑप्शनलचे सब्जेक्ट पण आपल्याकडे अवेलेबल आहे. सो नक्की याचा फायदा करून घ्या. आणि ह्या पुढच्या वर्षभरामध्ये तुम्ही जर लास्ट इयरला असाल, ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरला असाल, तर आत्तापासून तुम्हाला जर MPSCमधून पोस्ट पाहिजे, UPSCमधून पोस्ट पाहिजे असेल तर आत्तापासून कामाला लागा, कारण याला मेहनत घ्यावी लागते, याला पर्याय नाहीच आहे. आणि कॉम्पिटिशन खूप वाढली आहे, कॉम्पिटिटर खूप अभ्यास करताय तुमचे, तुम्ही मागे नाही पडला पाहिजे. सो याच्यासाठी विचार करा चांगला आणि ऑप्शनल तुमचा व्यवस्थित फायनल करा. ह्या ऑप्शनलच्या सिलेक्शनमध्ये ह्या व्हिडिओची जर तुम्हाला मदत झाली तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढचे मुद्दे अपकमिंग व्हिडिओ माझे आहेत ना, कोणते, रायटिंग स्किल कसं डेव्हलप करावं, त्यानंतर तुम्हाला MPSCचा अभ्यास करताना काय काय मुद्दे महत्त्वाचे आहे, प्रोफाईल कसं बनवावं, डॉक्युमेंटेशन काय काय लागतं, बुक लिस्ट कोणती कोणती आहे, नाही का, हे सगळे मुद्दे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. प्रत्येक पदाबद्दलची माहिती मी तुम्हाला देत आलोय बघा पाठीमागे, उपजिल्हाधिकारी, SC ST, BDO, शिक्षणाधिकारी याचे व्हिडिओ बनवले मी, अजूनही काही व्हिडिओ बनवायचे बाकी आहे. सो ते पण तुम्हाला बघायचे असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि काही अडचण असेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरला कॉल करू शकता. अदरवाईज ॲप डाउनलोड करून डायरेक्ट हवी ती बॅच पण परचेस करू शकता. BG10 नावाचा कोड वापरून नक्कीच डिस्काउंट पण घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.